तर पर्यटनासाठी प्रसिद्ध असणाऱ्या lonavala येथे गेल्या दोन आठवडे भुशी धबधब्यामध्ये आलेल्या अपघातानंतर आता प्रशासनानं धोकादायक पर्यटन स्थळांवर जाण्यास बंदी केली असून सुरक्षित पर्यटन करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तसेच अनेक ठिकाणी वनविभाग आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं जागोजागी सूचना फलक सुद्धा लावण्यात आले आहेत. मात्र या सूचना फलकांना डावलून धोकादायक पर्यटन करण्यास हे जे पर्यटक आहेत ते जात असल्याचं दिसून येत आहे.
lonavala या ठिकाणी गेल्या पंधरा दिवसाआधी त्या ठिकाणी एक भुशी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अचानक आलेल्या पाण्यामुळे त्या ठिकाणी मृत्यू झाला होता. पण त्याच पार्श्वभूमीवरती प्रशासनाने, शासनाने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणाचे नियम व अटी लागू केलेले आहेत. पण त्याच नियम व अटीला लागू असताना देखील पर्यटक या ठिकाणी अनेक ठिकाणी प्रवास करतात. आपण सध्या राजमाची पॉईंट या ठिकाणी असणाऱ्या कातळधारा धबधब्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरती आहोत. आपण जर पाहिलं या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने या ठिकाणी पुढे जाण्यास मज्जाव आहे असं देखील सांगण्यात येते व त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात वन अधिकारी देखील पुढे पर्यटकांना सांगत आहेत की कातळधारा धबधबा हा बंद आहे, त्या ठिकाणी जाऊ नये. पण तरीही शासनाच्या नियमांना, अटींना डावलून पर्यटक त्या ठिकाणी जाऊन चुकीच्या पद्धतीने पर्यटन करताना आपल्याला दिसून येत आहे. एकूणच प्रशासन आपलं काम करत असताना पर्यटकांना आता कधी जाग येणार की बाबा आपण देखील आता सुरक्षित पर्यटन केलं पाहिजे म्हणून. Pudhari Newsसाठी मी सागर शिंदे, lonavala.